नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या मिनी ब्लॉगमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चला तर मी आणि माझा मुलगा गेलो आहोत आम्ही हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी, कारण घरी आमचे आहो नव्हते, बारका मुलगा नव्हता म्हणून. आणि इथं आम्ही बघा हे लबाब काय ते हरभरा कबाब ते मागवलं होतं, हराभरा कबाब. आणि त्याची आता टेस्ट मी सांगते तुम्हाला, खूप छान लागत होतं ते. जास्त तिखट नव्हतं पण अशी टेस्ट छान लागत होती. त्याच्यात काजू होते, परत हा मटार आणि हा सॉस दिलता त्यांनी, परत पुदिन्याची चटणी दिलती. खूप छान लागत होते, मला तर खूप आवडलं ते. आणि नंतर ना आम्ही जेवण मागवलं, पण हा एक मोठा चमचा आम्हाला दिलता, तो कशासाठी दिलता तो मला काही शेवटपर्यंत कळलं नाही की हा चमचा मी कशासाठी वापरू, म्हणजे नेमकं भाजी खाण्यासाठी का रोटी खाण्यासाठी, ते काय कळलं नाही. आता हे बघा, आता आमचं जेवण आलेलं आहे. इथं आम्ही पनीर तुफानी मागवलं होतं. हे बघा त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. आणि रोटी, ह्या दोनच मध्ये आमचं पोट भरलं. राईस काय आम्ही मागवलं नाही. आणि हे बघा आता लिंबू पिळून घेते मी, कारण थोडंसं ते स्पायसी लागत होतं, पण टेस्ट खूप छान लागत होती त्या भाजीची. एक नंबर भाजी लागत होती. तुम्ही पण या जेवण करण्यासाठी. हे बघा आता रोटी आणि भाजी. आणि भाजी जरा स्पायसी झाल्यामुळं आम्ही घेतलं आईस्क्रीम. मी घेतलेलं व्हॅनिला आणि मुलांनी घेतलेलं चॉकलेट. चला तर मग तुम्ही पण या आईस्क्रीम खायला. आणि आम्ही आईस्क्रीम खाल्लं, छान लागलं. आणि आता आमचं बिल भरलं, आम्ही बिल भरायची वेळ आली. चला तर मग व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.